प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. विनोदी अंगानं असं म्हटलं जातंय की भारत आणि पाकिस्तान उद्या कदाचित एक होतील, परंतु महाराष्ट्रातले रिपब्लिकन नेते मात्र एक होणार नाही. मित्रांनो, मध्यंतरी दोन दिवसाआधी भारताचे केंद्रीय राज्यमंत्री, सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी बाळासाहेब आंबेडकरांना एकत्रित येण्याचे आवाहन केले. आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करायला तयार आहोत. बाळासाहेब आंबेडकरांनी पक्षाचे नेतृत्व स्वीकारावे, मी हवं तर मंत्रिपदाला राजीनामा देऊन ऐक्यामध्ये सामील होतो, अशी भूमिका रामदास आठवले यांनी व्यक्त केली आणि वारंवार ते त्या पद्धतीने वक्तव्य करत राहतात. पहिल्यांदा असं घडलं की रामदास आठवले यांच्या ह्या प्रश्नाला आंबेडकरांनी उत्तर दिलं. एरवी प्रकाशजी आंबेडकर हे रामदास आठवले यांच्या कोणत्याही प्रश्नांना उत्तर देताना दिसत नाही. रामदास आठवलेंना ते गौण मानतात. परंतु पहिल्यांदा पत्रकारांनी रामदास आठवले यांच्या ह्या ऐक्याच्या मुद्द्यावर बाळासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला. त्यावेळेला बाळासाहेब आंबेडकर म्हणाले, अहो अगोदर गहू तर येऊ द्या, घरात गहू नाही आणि तुम्ही पोळ्या करायला निघाले, पुऱ्या लाटायला निघाले. बघू, राज ठाकरे ये उद्धव ठाकरे या ठाकरे बंधूंना एकत्रित येऊ द्या, अजित पवार शरद पवारांनी एकत्रित येऊ द्या, आमचं आम्ही बघू. ही सकारात्मक प्रतिक्रिया आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या तोंडून पहिल्यांदा आठवलेंच्या प्रश्नावर उत्तर देताना आली. त्यावेळेला एक वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं की बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण गट आणि तट एकत्रित येतील. परंतु बांधवांनो, काही अपवाद वगळले तर, रिपब्लिकन ऐक्याचे काही अपवाद वगळले तर रिपब्लिकन नेते खरोखर एकत्र का येत नाही, याला कारण काय? अर्थात एकमेकांचा युगो हे तर कारण आहे आहे, परंतु त्याही पलीकडे आणखीन काही आहे का? ह्या रिपब्लिकन नेत्यांच्या ऐक्यामध्ये मुख्य अडथळा कोण आहे? कोणता अडथळा आहे? का म्हणून यांना एकत्र येऊ देत नाही? अशी कोणती अदृश्य शक्ती आहे की जी ह्या नेत्यांना एकत्रित येऊ देत नाही?
या सर्व प्रश्नांचा धांडोळा घेण्यासाठी आपण BHIM PANTHER ही आपली हक्काची क्रांती वाहिनी पाहत राहा. या प्रश्नांची उत्तरं घेऊन आपण लवकरच तुमच्यासमोर येत आहोत. रिपब्लिकन ऐक्य आणि वास्तव. तोपर्यंत नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.